बोराळे येथील एका माध्यमिक प्रशालेतील शिक्षकानं सतरा वर्षीय विद्यार्थिनीस तू माझ्या घरी ये, मी दहावीच्या पेपरला मदत करतो, त्यामुळे तुला जास्त मार्क पडतील व तुला बोर्डात नंबर येईल असं सांगून शारीरिक संबंधाची मागणी केली. नंतर घराचा दरवाजा बंद करून जवळ ओढून लगट केली. या प्रकरणी तेथील माध्यमिक शिक्षक रमेश नागनाथ पाटील यांच्या विरुद्ध पोस्को कायद्यांतर्गत गुन्हा दाखल झालाय. मात्र हा गुन्हा दाखल होताच आरोपी फरार झालाय. पीडित मुलगी ही सतरा वर्षाची असून ती पाचवी ते सातवी पर्यंत शिक्षण घेत असताना सदर आरोपी हा हिंदी व मराठी विषय शिकवायला येत होता. तासाच्या वेळी आरोपी हा सदर अल्पवयीन मुलीच्या जवळ येऊन अंगाला हाताने स्पर्श करून बोलत असायचा. मात्र यावेळी पीडिता ही लहान असल्यामुळे तिला काही समजत नसल्यानं ती घरात कुणाला काही बोलली नाही. त्यानंतर सातवी व आठवी वर्गात आरोपी शिक्षकाचा कोणताही तास नसताना अल्पवयीन मुलीस सातत्यानं जवळीक साधून बोलण्याचा प्रयत्न करत असे. आरोपीनं अल्पवयीन मुलीस तू माझ्या घरी ये, आमच्या घरी कुणीच नसतं, आपणास खुलं बोलता येईल असं म्हणून व्हॉट्सअपद्वारे वारंवार मेसेज केला. तसेच फोटो पाठवण्यासही सांगितलं. त्यावेळी मुलीनं आमचा ग्रुप फोटो आहे, माझा वैयक्तिक फोटो नाही असं सांगितलं. घरी आल्यास मी दहावीच्या पेपरला मदत करतो, त्यामुळे तुला जास्त मार्क पडतील, तुझा बोर्डात नंबर येईल व तुझं नाव होईल असं सांगून आरोपी शिक्षकानं मुलीकडे दोन वेळा शारीरिक संबंधाची मागणी केली होती. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शेवटचा भूगोलचा पेपर दोन वाजता संपला. त्यावेळी आरोपी शिक्षकानं फोन करून पेपर कसा गेला असं विचारलं व तू आमच्या घरी कधी येते असं विचारलं. त्यावेळी मुलीनं घरी येण्यास नकार देऊन फोन कट केला. त्यानंतरही आरोपीनं वारंवार फोन करून घरी ये, नाहीतर मी तुला दहावीच्या पेपरला नापास करेन, तसेच तुझ्या लहान बहिणी आमच्या शाळेत आहेत, मी त्यांना त्रास देईन असं फोनवरून बोलू लागला. त्यावेळी पीडिता घाबरून आरोपी शिक्षकाच्या घरी सायंकाळी चारच्या सुमारास गेली. त्यावेळी घरी आरोपी शिक्षक एकटाच होता. आरोपीनं त्याच्या घराचा दरवाजा बंद केला आणि जवळ ओढून अंगाशी लगट करू लागला, चुंबनही घेऊ लागला. तेव्हा पीडिता मोठमोठ्यानं ओरडू लागल्यानं आरोपीनं तिला सोडून दिलं. भीतीपोटी पीडितेनं याची कुठेही वाच्यता केली नाही. आरोपीचा नंबरही ब्लॉक केला होता. सोळा एप्रिल रोजी पुन्हा आरोपीनं मेसेज करून त्रास देण्यास सुरुवात केली. घरातील लोकांनी व्हॉट्सअपवर आलेले आरोपीचे मेसेज पाहिले आणि घडला प्रकार पीडितेनं घरी सांगितला. पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आल्याचं पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आल्याचे दिलेल्या फिर्यादीत पीडितेनं म्हटलं आहे.